नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. राज्यातील जवळपास 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की राज्यातील जवळपास 16 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. जास्तीत जास्त हेक्टरी 35,000 रुपये प्रति हेक्टर सोयाबीन या पिकासाठी राज्यातील 16 जिल्ह्यातील पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत गोड अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटत आहे, याचबरोबर किती महसूल मंडळामध्ये भेटत आहे, याचबरोबर कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून भेटत आहे, याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत पीक विमा जमा होणार याच्या संदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण राज्यातील 16 जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान दुसऱ्या टप्प्यातला 9 विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे आणि ते 9 विमा कंपन्यांना वितरित केल्याबरोबर नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मित्रांनो, पहिली विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये 247 कोटी 40 लाख 50 हजार 455 रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यातील जवळपास 87 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचा पीक विमा, सरसकट पीक विमा, याचबरोबर कापसाचा पीक विमा जमा होत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता, अशा क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास संपूर्ण शेतकरी बांधवांच्या पात्र असलेल्या संपूर्ण शेतकरी बांधवांच्या क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून एकंदरीत 247 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी या पीक विम्याच्या वाटपाला वापरला जाणार आहे आणि एकंदरीत या भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण 15 मार्च पर्यंत पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरी विमा company Cholamandalam MS general insurance company या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. सोयाबीनचा पीक विमा जमा होणार आहे, परंतु खूप कमी प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहे आणि जवळपास 15 मार्च पर्यंत वाटप पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 98 कोटी 99 लाख 55 हजार 449 रुपयाचं वितरण होणार आहे, परंतु प्रति हेक्टर 4500 रुपयापासून ते जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून मित्रांनो एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप केलेलं नव्हतं. परंतु हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून काल 7 मार्च 2024 पासून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. सोयाबीन या पिकासाठी हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 4500 रुपये ते जास्तीत जास्त 35,000 प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. कारण की मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण HDFC कंपनीच्या माध्यमातून केलं जात आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचा लुकलाइज क्लेम होता त्या शेतकरी बांधवांना 4500 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. याचबरोबर HDFC कंपनीच्याच माध्यमातून अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळे, पुणे जिल्ह्यातील 3 तालुके, धाराशिव जिल्ह्यातील 36 महसूल मंडळे अशा प्रमाणामध्ये 402 कोटी 48 लाख 89 हजार 944 रुपयाचं वितरण HDFC कंपनीच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, पुढची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून 370 कोटी 76 लाख 22 हजार 241 रुपयाचं वितरण ICICI लोम्बार्डला केलेलं आहे. मित्रांनो, पुढची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 305 कोटी 88,13,660 रुपयाचं वितरण केलं जात आहे. एकंदरीत नाशिक अहमदनगर जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यासह अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळे, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. जवळपास अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. पुढची विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 300 कोटी 14 लाख 13 हजार 845 रुपयाचं वितरण केलं जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळापैकी जवळपास बहुतांश महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी आहे. मित्रांनो, पुढची विमा company SBI Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील जवळपास 28 महसूल मंडळामध्ये पीक विमा वितरण बाकी आहे. त्यामुळे SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 53 कोटी 41 लाख 41 हजार 102 रुपयाचं वितरण केलं जात आहे. आपण जर बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं आहे आणि बाकी राहिलेल्या 28 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण होत आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर जास्तीत जास्त लातूर जिल्ह्यामध्ये 15,000 रुपये प्रति हेक्टर पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून 155 कोटी 99 लाख 44 हजार 346 रुपयाचं वितरण हे वाटपाला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. याच्या अगोदर नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमसाठी जवळपास नांदेड जिल्ह्यातील जवळपास 93 महसूल मंडळामध्ये जवळपास 311 कोटी रुपयाचं वितरण पूर्ण केलं आणि हे दुसऱ्या टप्प्यातील वितरण 155 कोटीचं आहे. मित्रांनो, पुढची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा क्लेम आहे त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होणार आहे किंवा होत आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा लुकलाइज क्लेम आहे त्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होत आहे. युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून 134,26,38,516 रुपयाचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा company, Cholamandalam MS General Insurance Company Limited, HDFC Ergo, ICICI Lombard, Oriental General, Reliance General, याचबरोबर SBI life, United India आणि युनिव्हर्सल सोम्पो या नवही विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या हिश्यातलं दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान म्हणून एकंदरीत 2069 कोटी 34 लाख 69,958 रुपयाचं वितरण हे राज्य सरकारच्या माध्यमातून 13 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून 9 विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे. आणि या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वितरणाला काल 7 मार्च 2024 पासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण जर बघितलं तर राज्यातील या सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात राज्यातील 16 जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमच्या जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.